तोंडले नमस्ते. नमस्ते.
हां, बोला की.
150 रुपयांनी सौदा झाला.
हो, झाला की.
अभिनंदन तुमचं.
अभिनंदन, तुमचं पण योगदान आहे. तुमच्या सल्ल्यामुळे किंवा तुमच्या मार्गदर्शनामुळे इथंपर्यंत पोहोचता आलं.
फक्त 1 रुपया कमी पडला, आपली अपेक्षा होती 151 व्हायला पाहिजे.
हां हां हां.
काय हरकत नाही, 150ची उंची गाठली. आणि खऱ्या अर्थानं आता त्या दिवशी तुम्ही मार्केटला येऊन पाहिले 148 रुपये जाऊ शकतोय आणि तिथं आपला 135 रुपयावरती आलेला सौदा जर आज भर पावसामध्ये, खरं तर त्या दिवशीपेक्षाही आता मंद वातावरण सगळीकडेच मालांना झाले, कारण मालांचा टिपका आलेला आहे.
हो हो. होय होय. हं, हं.
पण तेवढ्याच उंचीनी चांगल्या मालाची किंमत वाढलेली आहे.
हो हो, वाढली की.
हा, कारण चांगले माल आता लोक सौदा करत नाहीत लगेच.
हं, हं.
ज्यांना आता थोड्याशा अडचणी आहेत की बाबा माल काढल्याशिवाय पर्याय नाही, टिपका येतोय किंवा पुढे जाऊन डाग वाढणार आहे, मग असे शेतकरी काय करतायत की बाबा मार्केटला जाऊन मोकळं होऊ द्या, नाही तर आपल्याला ती सगळा माल गळून गेला तर खर्च पण निघणार नाही. पण
हो, खराब वातावरण असल्यामुळे भीती आहे की तशी.
हा, पण त्याचबरोबर चांगले शेतकरी आहेत की ज्याचा निसरा होतोय, ज्यांनी औषधं मारून ते माल कंट्रोल करू शकतायत. आणि बऱ्यापैकी आता मला वाटते आमच्या शहरांच्या साईडला जास्त पाऊस आहे, आपल्या म्हणजे ह्याच्यात आपल्या भागात पाऊस कमी पडलेला आहे.
पाऊस कमी आहे.
हा
रान आपलं निचऱ्याचं आहे, पण बाकी ठिकाणी कुजव्याचा वगैरे प्रॉब्लेम भरपूर आहे. पण आपलं स्प्रे वगैरे कंटिन्यू चालू असल्यामुळे अजिबात कुठे कुजव्याची येते अडचण नाही.
हा, मग जर अशा शेतकऱ्यांचा कुजवा होणार नसेल का, तर मला एका जाणकार शेतकऱ्यांनी जे सांगितलं, मे मध्ये जर पाऊस पडला तर त्याचे 2 महिने बुरशीत त्याचं रूपांतर होण्याच्या क्रिया ह्या स्पीडने असतात.
बरं बरं.
तर ते जर तसं असेल तर पुढे जाऊन सगळ्यांनाच त्रास आहे हा मे महिन्याच्या पावसाचा. आणि तुम्ही म्हणता बाकीच्यांना त्रास आहे कुजव्याचा, मला नाहीये, तर तुम्ही तेवढं औषधं कंट्रोल करताय.
हं, हं.
कारण बुरशी झाल्यानंतर औषध मारणं किंवा त्याच्या अगोदरच कंट्रोल ठेवणं हे ज्याला कळलं मग त्याला त्याचा माल टिकणारच आहे.
हो, आहे की तसं. आणि थोडंसं वातावरण क्लिअर बघून चांगलं स्प्रे आंतरप्रवाही किंवा कुठल्या टायमिंगला कुठले औषधं काम करणार त्या हिशोबाने नियोजन केलं तर नाही अडचण येत बुरशीचं पण.
नक्कीच. पण जर त्या पद्धतीने आता ज्यांच्या बागा राहतील तर मी तर सांगतो रेट हा 200च्या पुढचाच पाहायला भेटणार त्या शेतकऱ्यांना.
बरं बरं.
कारण अशी अवस्था झालेली आहे की मार्केटमध्ये 20% माल चांगले आहेत, सर्व 40-50% मीडियम, 40% मीडियम आणि 40% हलके माल यायला लागलेत आता या पावसामुळं.
हं, हं. त्या दिवशी मार्केटमध्ये आल्यानंतर आम्ही बघितलं कुजव्याची मालं भरपूर आहे, डागाची बुरशीची.
माल टिकायचा खूप खूप माल आहे, सगळ्या मार्केटला तशीच परिस्थिती आहे आज.
नाही, हे तुमचं मार्गदर्शन ह्याच्यामुळेच आम्ही रेटचं किंवा बाकी इथंपर्यंत आम्हाला तेजीमध्ये किंवा सद्यस्थितीमुळे पोहोचता आलं आणि माल एवढ्या दिवस तटवून ठेवून आता टार्गेट सेट करून त्या हिशोबाने आता ती रेट ठरवून माल काढता आला. फक्त आता अपेक्षा आमची एकच आहे की तुम्ही आमच्या इथे भेट देऊन जावं.
नक्कीच येईल.
पण आता ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये मला एक समाधान वाटलं की 80 रुपयांनी 85 रुपयांनी बाग मागणारा माणूस YouTube चॅनलच्या माध्यमातून थांबतोय आणि पुढं जाऊन 120 झाला तरी अजून अपेक्षा करतो की अजून थोडंसं वाढणार आहे. आणि त्या शेतकऱ्याला आपण सांगितलेल्या शब्दापर्यंत पोचता आलं किंवा त्यांची मानसिकतेप्रमाणे त्यांना घडत गेलं, ह्याचं खूप अभिनंदन, म्हणजे आम्हाला आनंद वाटला.
त्या दिवशी तुमच्याकडे येत असताना 137 पर्यंत मागत होते, पण तुमच्याकडे जाऊन आल्यानंतर पुन्हा 150 पर्यंत पोहोचले आणि दोघं चौघं व्यापारी मागत होते अजून.
मी त्यासाठी तुमचं नाव पण डिक्लेअर केलं होतं युट्यूबला, गाव पण डिक्लेअर केलं होतं. असं म्हणायला नको कुणी काहीतरी हे चुकीचं आहे, हे गाव आहे, हे शेतकरी आहेत आणि ह्यांची अशी अशी मुलाखत घेतली होती, तुम्ही त्यात जाणून बुजून, कारण मला तुमचा अभिमान हा वाटला की तुम्ही इथपर्यंत आला, माल घेऊन आला.
हो.
मी शेतकऱ्यांना सांगतोय की तुम्ही मोकळं या, तुम्ही धाडसाने आला माल घेऊन, पण आज त्या शेतकऱ्याचा
नाही, आपल्या मालाची किंमत काय होते ती पण कळायला पाहिजे. रिकामं जाण्यापेक्षा आपलाच माल घेऊन जाऊया अशा हिशोबात आलो.
नक्कीच नक्कीच. आणि त्याच्यामुळे काय झालं की तुम्हाला शेतकऱ्यांना खोटं म्हणजे व्यापाऱ्यांना खोटं वाटायला कारण नाही की बाबा हा माणूस जाऊन आलेला आहे, 148 रुपये ॲव्हरेज पडलेलं आहे.
हो, बरोबर आहे. हो हो.
हा, नाही काही अडचण नाही. मला आता हा
आता परवा दिवशी आमची कटिंग आहे बघा.
परवा कटिंग आहे का?
हां, परवा आहे.
बर बर बर, ठीक आहे.
उद्या दिवस सुट्टी आहे.
तर मला जर वेळ असेल, कारण माझा एखाद्या वेळेस दौरा दुसऱ्या मार्केटकडे आहे, पण जर असेल इथं तर किती दिवस कटिंग चालणार आहे आपली?
बरं बरं. परवा दिवशी आता एक दिवस कटिंग चालेल की?
एकच दिवस चालेल का?
हां, एकच दिवस चालेल.
बर बर बर, पाहतो, मला शक्य झालंय.
मग उद्याचं जर तुम्ही नियोजन केलं तर मग उद्याला काय अडचण नाही.
हां हां,
म्हणजे माल पण बघता येईल निवांत, आपल्याला वेळ पण देता येईल आणि शेतकऱ्यांना तुमचं मार्गदर्शन पण लाभेल.
ठीक आहे. मग तुम्ही जर तसे शेतकऱ्यांशी कॉन्टॅक्ट करून मी एकत्र करता आले आणि माझा उद्याचा वेळ जर असेल तर तुम्हाला मी फोन करतो.
हो हो, चालेल की.
हा हा हा, तुम्हाला मी तसा माझा दौरा सांगतो.
बरं बरं, चालेल.
चालेल चालेल. पुन्हा एकदा आपलं अभिनंदन आणि एक चांगला उत्साह वाढवेल अशा हिशोबाने महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांपर्यंत आपली माहिती पोचली आणि पावसात सुद्धा एवढे रेट 150चे मिळू शकतात याची खात्री झाली.
हो आहे की. आणि नंतर शेतकऱ्यांनी पण आमच्या इथे येऊन माल इथे बघून गेले.
हा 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 हा, जाणार ना आता शेतकऱ्यांना बाबा ह्यांचा माल कसा आहे, आपला कसा आहे, आपण कसा देताना आपल्याला व्यापारी वेड्यात काढतोय का आपण वेड्यात निघतोय, हे खात्री करायला शेतकरी येणारच नाही एक दुसऱ्याकडं.
हो हो, आहे का. आणि तुमच्या ह्याच्यामुळे ठामपणाने शेतकरी सांगू शकतो की मार्केट असं चालू आहे किंवा बाकीचं हे, किंवा तुमच्याकडे माल ह्या रेटमध्ये विकतोय.
हा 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 हा, हो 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 हो, नक्कीच, काही हरकत नाही. मी
तुमचं देखील योगदान आहे, तुमचं देखील धन्यवाद. त्याच्यामुळेच आम्हाला इथं पोहोचता आलं, नाही तर मागंच आम्ही माल काढला असता.
<laughs> नाही नाही, बघा, डबल रेट मिळाला आपल्याला थोडक्यात, म्हणजे 80.
नाही, तुमचा शब्द माझ्या ध्यानात होता. तुम्ही काय म्हटला होता की लागवडीचं प्रमाण जास्त आहे, पुढल्या वर्षी रेट मिळेल का न मिळेल ह्याची गॅरंटी नाही, पण चालू वर्षी आपल्याला रेट मिळवायची किंवा एवढ्या अडचणी असताना त्यातनं रेट मिळण्याची संधी किंवा ती रेट मिळवू शकतो, ती शब्द आम्ही डोक्यात ठेवून त्या हिशोबाने थांबलो.
बरोबर आहे ना. पुढच्या वर्षी लागवडी जास्त म्हणजे झालेल्याच आहेत आणि क्लायमेट जर क्लिअर राहिलं, माल जास्त आला तर कोण उतरून घेणार नाही का, अशी परिस्थिती होती काय? किंवा उद्या निसर्गाने काय अजून त्रास दिला तर लागवडी जास्त होऊन बी माल निघेल का नाही ह्याची पण गॅरंटी नाही. पण एवढंच आहे की लागवडी जास्त झाले हे सत्य आहे.
हो आहे.
हा, मग आपण रिस्क कशाला घ्यायची पुढच्या वर्षाची? ह्याच वर्षी पैसे करू ना.
हो आहे आपल्यापाशी, तर थोडं थांबून किंवा नियोजन करून त्या हिशोबाने पैसे करता येतील.
हो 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 हो.
आता तुम्ही जे म्हणलाय का 200 रुपये, आता दुसरा एक प्लॉट आहे बघा, आम्ही आता तीच टार्गेट ध्यानात ठेवून त्या हिशोबाने नियोजन करणार.
200चाच आकडा घ्या ना. 200चा आकडा तुम्हाला मागच्या वर्षी ऑगस्ट मध्ये मिळाला होता पाहायला.
हो हो.
या वर्षी मी म्हणतो जुलैमध्येच पाहायला भेटेल.
बरं बरं. आता पुढल्या प्लॉटचं आमचं तीच, आता ह्या प्लॉटला तुम्ही 150 सांगितलं होतं, आम्ही 150 आकडा टार्गेट केला. आता पुढच्या प्लॉटला तुम्ही 200 सांगताय तर 200 आकडा टार्गेट करून
<laughs> नक्की जेव्हा तुमच्या मेहनतीचं फळ आहे ते. आम्ही नुसतं बोलणं म्हणजे रेट मिळणार नाहीत, तर तुमच्या मेहनत केली त्याचं फळ मिळणार आहे.
नाही, मेहनत आहे पण त्याला मार्गदर्शन पण महत्त्वाचं आहे हो. तुम्हाला जी मार्केटमधली जी माहिती किंवा जे अंदाज आहे किंवा मार्केटची सद्यस्थिती किंवा पुढे तेजीमंदीचा जे अंदाज आहे ते आम्हाला मिळाल्यामुळे तर आम्हाला त्या हिशोबाने नियोजन करता आलं.
हा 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 हा. नाही, नक्की झालं की शेवट आपल्या मनातला अखेर आकडा 150चा आपण पार पाडला.
हो हो, मिळालं की.
<laughs> नक्कीच मी उद्याचं नियोजन पाहतो आणि जर जमले.
हो हो.